आपलं नाव?
लक्ष्मी दिलीप मेंढापुरे,
कुठून आहात आपण?
चिवरी, राहणार चिवरी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
उप उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथे आपण तक्रार दिलेली आहे. नेमकं कारण काय होतं?
त्यांच्या घरी सध्या दारूचा व्यवसाय चालू आहे.
कोणाच्या किती तारखेला घटना घडली, काय घटना आहे?
एकतीस मार्च.
बरं, एकतीस मार्चला काय झालं?
एकतीस मार्चला संध्याकाळी साडेदहाच्या सुमारास मायावती भागवत मिसाळ व अजय भागवत मिसाळ हे दारू व्यवसाय आहेत.
हं. बरं, गावात दारू व्यवसाय आहे त्यांचा.
हो.
बरं, पुढे?
त्यांना म्हणले मी दारू व्यवसाय बंद करा, चांगलं नाही आहे, लोकांचं असं तुमच्यामुळं वाटोळं होतं आहे होतं असं म्हणून म्हणले सर मी.
हं. हं. हं.
तर त्यांनी काय म्हणले, तुला काय करायचे, अशा घाण घाण शब्दांनी मला शिवीगाळ केले.
हं. बरं, शिवीगाळ केले.
दारू ती दारू पिती सर, तिनं दारू पिऊन मला शिव्यागाळ वगैरे केले.
हं. शि शिवीगाळ केलं का मारहाण केलं?
तिच्या शिव्यागाळ केले आणि नंतर मार मारहाण केले साहेब.
कधी त्याच दिवशी मारहाण केलं का?
त्याच दिवशी मारहाण केले.
बरं, कुठं म- तुम्हाला मारहाण केले?
सरळ घरापाशी सर, आमच्या राहत्या घरापाशी.
हं. हाताला वगैरे पायाला मारहाण केले.
हो.
बरं, त्या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशन नळदुर्ग येथे तक्रार दाखल केलेली आहे का?
हो सर, त्यांनी आधी आम्हाला तक्रार दाखल केली होती सर आमच्यावरती. त्यांनी गुन्हा दाखल केले होते, माझ्या आईला मारले आहे असं म्हणून त्यांनी मग आमच्यावर आधी गुन्हा दाखल केले.
काय म्हणून? बरं.
शिंदे पोलीस शिंदेनी मला अगोदर फोन केले.
हं.
मग त्यांनी म्हणले मला, तुम्ही तिच्याशी का भांडताय करताय, गप्प बसा ना, कशाला हे करताय भांडताय तिच्याशी, तुमच्यावर कंप्लेंट आहे असं म्हणले.
हं. हं.
मग साहेब मग शिंदे साहेबांनी ठेवून मला एक दोन ते अडीच तास फोन करायच्या केले.
हं.
त्यानंतर त्यांनी येऊन मला मारहाण केली साहेब.
कंप्लेंट देऊन मारहाण केलं.
हो, कंप्लेंट देऊन मला मारहाण केली साहेब.
अच्छा, नंतर काय केलं तुम्ही?
नंतर आम्ही रुग्णालयामध्ये गेलो सर आधी.
बरं, तिथे किती उपचार घेतला?
एक पाच ते दहा मिनिटात मी त्यांनी म्हणले मा कंप्लेंट करून या म्हणले त्यांनी.
बरं, कोण हॉस्पिटलवाले म्हणले?
हॉस्पिटलवाले नवदुर्ग सोल रुग्णालयामध्ये.
अच्छा, हां.
तिथनं परत आम्ही चौकीत गेलो. त्यांनी काय कागदपत्र वगैरे दिले साहेब.
हां.
कागदपत्र दिले ना आम्ही दवाखान्यामध्ये गेलो.
हं.
तिथं एक्सरे केले, एक एक्सरा काढला, इंजेक्शन गोळ्या केल्या आणि घरी घेऊन जावा म्हटले.
हं. हं.
आणि
हं.
आणि नंतर तो कागद पण तिथंच घेतले साहेब.
बरं, मग आता तक्रार काय म्हणून दिली तुम्ही?
दारू व्यवसाय बंद व्हावा, मला मारहाण केली म्हणून.
बर.
ती येऊन धिंगाणा करते ते आमच्या दार.
काय झाला होता प्रकार?
प्रकार काय, हिने दारू बंद कर म्हणली.
हं,
तू मालकी नाहीस का आमच्या घराची, आमच्या दारूची म्हणले, तुला काय देणं घेणं म्हणले.
हं,
हा, हिला धमकी दिली, धमकी दिली, धमकी दिल्यावर पुन्हा तिची आई आली, हे ना आलं, मग त्याला धरून वडून दारासमोर मारलं.
हं.
मला पण धमकी दिली, मी तिची सासू आहे.
बर, काय म्हणून धमकी दिली?
हा, तू तुझा जीव मारीन म्हणली.
हं,
हा, तू का आमची मालकी नाहीस का म्हणली, तुला त्याचं काय घेणं देणं घेणं दारूचं म्हणली. हा, मग आता तिनं काय म्हणते, मंत्र्या पात्र जावा, माझं काय शेठ वाकडं करीत नाही त्यानं म्हणली.
हं, हं.
हा, आ- माया देवी.
असं कोण म्हणालं? बर.
हा,
मिसाळ.
हं.
तीच मग ते मिसळ मिसळ येत नाही मला.
हां हां हां.
हा, मग ह्यो का अशी धमकी दिली तिनं, आणि मोठ्या मोठ्यानं टेप लावून दारात येऊन शिया ती नाचती.
हं, हं,
हा, गल्ली सगळी थर आहे तिला भिवून. कोण गल्लीतलं कोण असं एवढा मारहाण केलं माझ्या सुनाला तर एक पिसू आलं नाही, राहू दे की कोण म्हणून तिला भिवून.
हं.
का तर तिने दारू विकती, दारूचा धंदा तिचा मोठा आहे, पैसा फिरती तिने, तिच्यासारखंच लोक बोलणार. पोलीस.
तुमचं नाव?
रंजना कालदास मेंढापुरे.
बर, काय झाला होता प्रकार आणि कोण आहात तुम्ही जखमींच्या?
मी त्याची मद मधवी जाऊ आहे.
बर.
मी रानामध्ये गेले होते, म्हणजे अजून अ, यायचं होतं रानातून.
हं, हं.
आणि अ, ती दारूचा ती दारूचा धंदा आहे गावामध्ये.
कुणाचा धंदा आहे?
मिसाळ, अजित मिसाळ आणि अ, मायावती मिसाळ ही दारू विकून गावातल्या लोकांना त्रास पण देतात जास्ती.
बर. हं, हं,
आणि तिनं सांगितली की दारूचा धंदा बंद करा म्हणून, तर तो आम्हाला सांगणारी केवड्याची म्हणून तिला घरात येऊन हान हानमार केला.
हं, हं.
मग नंतर आम्ही विचारलो की हानमार का केलास, तर मला पण शिव्या देऊन मला पण मारायची धमकी दिला, जीव मारण्याची धमकी दिला.
तुम्हाला? अच्छा.
हम्म. मग ह्याच्यापासून आम्हाला पण धोका आहे. आणि पोलीस स्टेशनला गेले तरी पोलीस स्टेशनमध्ये आमची दखल घेतली नाही ती.
हं.
त्यांनी पोलिसांनी येऊनच त्यांचं नाश्ता चहा पाणी खाऊन त्यांच्यासारखं.